माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज नरक चतुर्दशी अभिवाचनातनं सांगत आहे. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजेच काय हो, तर अश्विन वैद्य चतुर्दशी. गायबारस म्हणजे वसुबारस, धनत्रयोदशी, नंतर येते नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी ही म्हण या दिवशी सूर्योदयापूर्वी सुवासिक तेल उटणे लावून अभ्यंग स्नान करण्याचे फार महत्त्व. दादा पुरुषांची न्हाणी असेही म्हणतात. या दिवशी अभ्यंग स्नान करायचे म्हणजे काय हो, तर नरकासुराने खूप खूप तप केले, त्याला पृथ्वी माता प्रसन्न झाली. मी तिच्याकडून वैष्णव अस्त्र मिळविले, ती मिळाल्यावर बघायलाच नको असा तो वागू लागला. अतिशय उन्मत्त बनला, देवदेवतांना त्रास देऊ लागला. सोळा हजार स्त्रियांना त्याने कारागृहात डांबून ठेवले. राजा इंद्र यामुळे चिंतेत पडला. भगवान श्रीकृष्णाकडे त्याने धाव घेतली. भगवान श्रीकृष्णाने नरकासुरावर बाण सोडला, तो त्याच्या वर्मी लागला. पण प्राण सोडता सोडता त्याने श्रीकृष्णाचा धावा सुरू केला. श्रीकृष्णाने त्याला वर मागण्यास सांगितले. यापूर्वीच्या आपल्या मदोन्मत्त वर्तणुकीचा नरकासुराला पश्चाताप झाला होता. तो म्हणाला, हे भगवंता, मला स्वतःसाठी काही नको, तुझ्या हातून मला मरण यावे यापेक्षा मोठे भाग्य ते कोणते बरे माझे. तू आहेस म्हणून मी लोककल्याणासाठी एक वर मागून सोडतो. हे भगवंता, आजच्या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करील त्याला नरकात जावे त्याला नरकात जावे लागू नये हीच एक प्रार्थना. भगवंताने तथास्तु म्हटले आणि नरकासुराला आपला प्राणत्याग केला. तेव्हापासून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून मानण्यात येऊ लागला. नरकासुराची स्मृती म्हणून या दिवशी पहाटेच स्नान करतात. हे स्नान अर्धवट झाल्यावर म्हणजे स्नानगृहात असतानाच आई, पत्नी, बहीण, लेक यांनी त्यांच्या भाळी कुंकुम टिळक लावून औक्षण करायचे. त्यांच्या डोक्यावर अक्षता टाकायच्या. नंतर ती व्यक्ती आपल्या अभ्यंगस्नान भगवंताचा गजर करीत पूर्ण करतात.